राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने शिवजयंती जल्लोषात साजरी, विविध कार्यक्रम व उपक्रमांनी स्वराज्य सप्ताह साजरा. सांगली राष्ट्रवादी काँग्रेस शहर जिल्ह्याच्या वतीने आज शिवजयंती मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक पद्माकर जगदाळे, कार्याध्यक्ष जमील बागवान, प्रदेश उपाध्यक्ष सुरेश पाटील, युवक अध्यक्ष ॲडव्होकेट अमित शिंदे, महिला अध्यक्षा राधिका हरगे, नियोजन समिती सदस्य बिरेंद्र थोरात आदींच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यात आले. यावेळी पक्षाच्या स्वराज्य सप्ताहानिमित्त शिवकालीन मर्दानी खेळ, तलवारबाजी, दांडपट्टा, लाठीकाठी तसेच जयंतीनिमित्त लाडू वाटप व शिव इतिहासपर आधारित पुस्तकांचे वाटप करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने शिवजयंती जल्लोषात साजरी करण्यात आली. पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेश स्तरावरून साजरा होत असलेल्या स्वराज्य सप्ताहानिमित्त सांगलीमध्ये शहर जिल्ह्याच्या वतीने रयतेचा मेळावा, शिवजयंती व्याख्यान, शिव इतिहास आधारावर पुस्तकांचे वाटप, पुस्तक प्रदर्शन आदींचं आयोजन महिला प्रदेश सरचिटणीस जयश्री पाटील, अल्पसंख्याक अध्यक्ष मुनीर मुल्ला, नियोजन समिती सदस्य बिरेंद्र थोरात आदींनी केले. रांगोळी स्पर्धाचं आयोजन शहर जिल्हा कार्याध्यक्ष जमील बागवान, महिला अध्यक्ष राधिका हरगे आदींनी केले. चित्रकला स्पर्धांचं आयोजन प्रदेश सरचिटणीस दिग्विजय सूर्यवंशी व कार्यकर्त्यांनी केले. क्रॉस कंट्री स्पर्धा आयोजन कुपवाड युवक कार्याध्यक्ष दादासाहेब कोळेकर यांनी केले. शिवाजी महाराज व इतर महापुरुषांची स्मारक स्वच्छता युवक जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अमित शिंदे यांनी युवक राष्ट्रवादीतर्फे करून घेण्यात आली. यांसह विविध कार्यक्रमांचे व उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सांगली येथील पुष्पराज चौक येथे पक्षाच्या वतीने शिवजयंती साजरी करून शिवकालीन मर्दानी खेळांचे प्रात्यक्षिके, तलवारबाजी, दांडपट्टा, लाठीकाठी, झांजपथक, ढोल ताशा आदी कार्यक्रमांसहित महिला राष्ट्रवादीकडून शिवजयंतीनिमित्त लाडू वाटप, पक्षातर्फे सुधारित इतिहास आधारित पुस्तक वाटप, पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे स्वराज्य शपथ व शिवजयंती आवाहन पत्रक वाटप आदी कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडले. यावेळी महिला कार्याध्यक्ष आयशा शेख, अल्पसंख्याक अध्यक्ष मुनीर मुल्ला, नितीन चव्हाण, महिला प्रदेश सरचिटणीस जयश्री पाटील, महिला प्रदेश सहसचिव जयश्री भोसले, महिला उपाध्यक्षा सुनीता काळे व शुभांगी वेदपाठक, सांगली शहर अध्यक्षा उषा गायकवाड, कुपवाड कार्याध्यक्ष सुनीता ढोबळे, प्रणोती हिंगलगे, जयंत जाधव, सांगली युवक अध्यक्ष किशोर जगदाळे, कुपवाड युवक कार्याध्यक्ष दादासाहेब कोळेकर, तोहिद फकीर, इम्तियाज भालदार, हुसेन खलिफे, संजय जाधव, अझीम पठाण, वाजिद अपराध, सद्दाम खाटीक, सागर माळी, प्रशांत भोसले, राहुल पाटील आदींसह कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून मोहम्मद अत्तार.
आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, Nava Maharashtra News subscribe करा.